मकर राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण मार्च महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रह राशी परिवर्तन करतायत. सगळ्यात पहिलं म्हणजे 14 मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. दुसरं म्हणजे 18 मार्च या दिवशी हर्षल ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. तिसरं म्हणजे 29 मार्च या दिवशी शनी ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. मग या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या मनातील काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांना वाट मोकळी करून द्या. हे प्रश्न विचारावे कुठे, प्रश्न नेमके काय असतात? मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाहीये, मी व्यापार केला पाहिजे किंवा मी नोकरी केली पाहिजे, मुलांच्या लग्नामध्ये का अडथळे येत आहेत, वय झालंय, दिसायला सुंदर आहे, शिक्षण चांगलं आहे, याचबरोबर आमचे पतिदेव व्यसनाच्या खूप आहारी गेले आहेत, नेमकं कारण काय, आमच्या घरात नेमकी कुठल्या प्रकारची अडचण आहे का, देवतेचं काही राहिलेलं आहे का, शेती करावी की त्याला अजून काही जोडधंदा करावा, म्हणजे नेमके काय अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं आजकाल योग्य मिळत नाही. परंतु स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील. त्यामुळे जीवनातील सगळे प्रश्न किंवा सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. मकर राशी शनी महाराजांची रास आहे. स्वामी शनिदेव स्वामित्व आहे त्यांच्याकडे या राशीचं आणि ते धनामध्ये जाऊन बसलेले आहेत. म्हणजेच काय तर मी माझ्या घराचा मालक आहे, मला आवश्यकता असेल तेवढं धन मी कमवतो, आवश्यकता असेल तेवढं खर्च करतो. परिवाराला विचारात घेऊन कार्य, कर्तृत्व आणि काम करण्याचा खऱ्या अर्थाने योग या महिन्यात निर्माण केलेला आहे तुमच्या राशीनं. आणि विशेष म्हणजे या पत्रिकेचा जर आपण अत्यंत बारकाव्याने अभ्यास केला तर गुरु महाराजांनी आपली नवम दृष्टी या प्रथम स्थानावरती टाकलेली आहे. आणि मग याच्या खऱ्या अर्थानं फलप्राप्ती कशी असणार आहे, नवे नवे याचीच नाही तर मंगळ ग्रहानं आपली अष्टम दृष्टी सुद्धा लग्नावरती दिली आहे.
आणि गुरु महाराजांची दृष्टी म्हणजे अमृत दृष्टी आहे, ती अमृत वेला आहे. अक्षरशः जळालेल्या वृक्षाला सुद्धा नवीन पालवी फुटावी अशा प्रकारचे योग आहे. विचार आपले अत्यंत चांगले राहणार आहे, सहकार्याची भूमिका सगळ्यांना राहणार आहे. याच्याचमुळे या महिन्यामध्ये आपण जसं करू, जसं पेरू, तसंच आपल्याला उगवलेलं पाहायला अनुभवायला मिळेल. द्वितीय स्थान ज्याला धनाचं, कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान म्हटलं जातं, शनी महाराज इथे असल्या कारणानं परिवारामध्ये एकोप्याची भूमिका निर्माण होते. आर्थिक तर अडचण येतच नाहीये तुम्हाला. जी अडचण येत होती ती शनी महाराजांनी अगदी सहज म्हणून दूर करून टाकलेली आहे. जे काही असेल, ज्या काही गुंतवणूक असतील त्या जेवढ्या शक्य असतील सेव्हिंग करून ठेवता येतील तेवढ्या करून ठेवा, कारण की 29 मार्चला शनी महाराज परत राशी परिवर्तन करताय. लवकर ते त्यांच्या राशीमध्ये मग येणार नाहीये, बराच कालखंड लोटला जाईल, बराच वेळ होईल. जाता जाता तुम्ही तुमच्या राशीचा फायदा करून घ्या हे तुम्हाला सांगतोय. तृतीयाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलंय. या स्थानात येण्यासाठी अगदी ग्रहांची गर्दी झाली आहे. सूर्य, बुध, शुक्र, राहू, नेपच्यून एवढे 5 ग्रह विराजमान झालेले आहेत स्थानामध्ये. शुक्र ग्रह मालव्य योगात बऱ्याच दिवसापासून उच्चीच आहेत, केंद्रात आले की तसं होतं, पण आता हे तृतीयात आहे, त्यामुळे तसा योग नसून परंतु हे उपचय स्थान आहे. उपचय स्थानामध्ये नैसर्गिक पापग्रह चांगले फळ देतात, पण हा नैसर्गिक तर शुभग्रह आहे, म्हणजे शुभ राशीत असून सुद्धा त्याचा पाहिजे असा परिणाम मकर राशीच्या लोकांना घेता येत नाहीये. मग तो फल देणारच नाही का? तो अडचणच निर्माण करेल का? परंतु इथे बुधादित्य योग 14 मार्च नंतर ह्या कुंडलीला खऱ्या अर्थानं तेजस्वी केल्याशिवाय राहत नाहीये. तृतीयात सूर्याला शौर्य आवडतं, सूर्याला तेज आवडतं, कामांमध्ये आलेली मरगळ झटकेल, कामांना यशाकडे नेईल. चतुर्थ स्थान सुखाचं स्थान आहे, आईचं स्थान आहे. जीवनामध्ये काय सुख असावे या सगळ्यांचा विचार करायला लावणारं हे स्थान आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. आईच्या प्रकृतीला त्रास जाणवणार आहे. शनी महाराजांनी त्यांची तृतीय दृष्टी या स्थानावरती टाकलेली आहे, त्यामुळे जुने दुखणे डोकं वर काढणार आहे. पायाचे दुखणे, पाठीचे दुखणे, त्याचबरोबर वाताचे विकार प्रचंड प्रमाणात असणार आहे. अंगावरच काढायचे का? योग्य डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्यायचं हे विसरून चालता कामा नये. पंचमस्थान येथे गुरुग्रह विराजमान आहे वृषभ राशीमध्ये आणि या स्थानाचा अधिपती शुक्र हा पराक्रम स्थानामध्ये गेलेला आहे.
संततीसाठी कालखंड अत्यंत योग्य लाभदायक आहे. मनासारखी संतती प्राप्त करून देणारा आहे. ज्या जातकांना संतती होण्यासाठी अडचणी होत्या, डॉक्टरांनी अनेक प्रकारचे कारणं सांगितले होते, अचानक म्हणून पॉझिटिव्ह रिपोर्ट येईल, घरामध्ये आनंदाचं वातावरण तयार होणार आहे. शिक्षण परिपूर्ण होत आहे. त्या शिक्षणाच्या जोरावरती देशांतर्गत प्रवास नोकरीच्या निमित्तानं होतोय, ही गोष्ट महत्त्वाची बाब आहे. षष्टामध्ये मिथुन रास आहे. स्वामी बुध ग्रह हा पराक्रम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे आणि मग ज्या वेळेला षष्टेश पराक्रमामध्ये जातो त्यावेळेला नोकरी ही स्वतःच्या गट्सवरती मिळते, स्वतःच्या ज्ञानावरती मिळते. आणि बऱ्याच वेळेला नोकरी सोडून व्यवसाय करावा असे विचार पण येतात, परंतु मी सांगेल हातचं सोडून पळत्याच्या मागे जाऊ नका. जे मिळतंय, जे आहे ते स्वीकार्य ठेवा आणि पुढे चला. हाताखाली काम करणाऱ्या लोकांकडनं, संघटनांकडनं चांगलं काम करून घ्या, म्हणजे एक उत्कर्षाचा कालखंड चालू होतोय. सप्तम स्थान, याला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय. मग या स्थानामध्ये कर्क रास आहे. मग मकर राशीच्या जातकांसाठी विवाहाचे योग उत्तम आहे. या स्थानाच्या दृष्टीनं आपण पार्टनरशिपमध्ये काही व्यवसाय, उद्योग धंदा सुरू करण्याचा विचार करतोय तर तोही उत्तम आहे. अष्टमाला आयुर्मानाचा विचार करायला लावणारं स्थान आहे बघा. आणि या स्थानाचा विचार करत असताना ते सिंह रास आहे आणि या स्थानाचा अधिपती सूर्यग्रह हा पराक्रम स्थानामध्ये 14 मार्च नंतर येतोय. महाअष्टमेश पराक्रमात अचानक धनलाभ, आपल्यापेक्षा लहान बहिणीकडनं, भावाकडनं त्यांना नोकरी लागणं, त्यांच्या बाबतीत चांगली बातमी ऐकायला मिळणं कानावरती, अनेक गोष्टी आहेत ना, त्याची प्राप्ती होते. आणि शनी महाराजांची सप्तम दृष्टी या स्थानावरती येते आहे. सिक्युअर करून टाकलंय, मोठं संकट आरोग्यावर येऊ देत नाहीये, स्वतःवरती येऊ देत नाहीये. अनेक लोकांना बरोबर घेऊन चालण्यापेक्षा एकला चलोरेची भूमिका परिवाराच्या विचारानं पुढे चला, म्हणजे तुम्ही पुढे जात आहात. भाग्यस्थान, मग या भाग्यावरती अध्यात्म पाहिलं जातं. आणि मग हे सगळं बघत असताना, या स्थानाचा विचार करत असताना खऱ्या अर्थानं आध्यात्मिक पॉवर किती आहे तुमच्यामध्ये, तर या स्थानाचा अधिपती बुध हा पराक्रमात गेल्यामुळे अध्यात्म करण्याच्या दृष्टीनं एक चांगली सुरुवात, चांगल्या गुरुची प्राप्ती, तेजस्वी अशा व्यक्तिमत्वाची भेट, आणि बुधाशी निगडीत असलेले व्यवसाय, म्हणजे जे जातक प्राचार्य, शिक्षक, क्लिनिकल स्टाफमध्ये भरतीसाठी प्रयत्न, ज्या जातकांना एअरफोर्समध्ये जाण्याच्या दृष्टीनं प्रयत्न, ज्या जातकांना इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये काही आपल्या आयुष्यामध्ये निर्णय घ्यायचे की त्या क्षेत्राकडे जावं, शिक्षण घ्यावं, यशाकडे जात आहेत. दशमाला कर्मस्थान म्हटलंय, हे केंद्रस्थान आहे. या केंद्राचा अधिपती शुक्र ग्रह पराक्रमामध्ये गेलेला आहे, उपचय स्थानात आहे. तिथे थोड्याफार प्रमाणात तो वाईट फल देताना आपल्याला आढळेल. स्वराशीचा असला, उच्चीचा असला, मूल त्रिकोणी असला तरी पण अशी फलं अनुभवायला मिळतात. इथे तर तो उच्चीच आहे. म्हणजेच काय, तर एक व्यवसाय चालू केलाय तो पूर्ण करा, नाही तर मग एक न धड भाराभर चिंधे, अनेक व्यवसाय सुरू करून ठेवायचे, एकामध्ये सुद्धा परिपूर्णत्व येत नाही. मग अशा गोष्टी आपल्याला नको आहेत ना, अशा गोष्टीने आपल्याला अडचणी निर्माण होणार आहेत ना. त्यामुळे जे काम हातात घेतलंय ते पूर्ण करा. ते पूर्ण केल्याशिवाय दुसऱ्या कामाला हात लावू नका. ही गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. एकादश स्थानामध्ये वृश्चिक रास आहे. स्वामी मंगळ ग्रह या स्थानाचा तो षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. लाभे षष्टात नोकरीपासनं लाभ, मित्र परिवारापासनं लाभ, आई वडिलांपासनं लाभ, वाहन घेण्याच्या दृष्टीनं, घर घेण्याच्या दृष्टीनं, जमीन घेण्याच्या दृष्टीनं, काय काय विचारावं या स्थानाचं सुख तुम्हाला. आणि मंगळ ग्रह तर अगदी भूमीची प्राप्ती करून देतोच म्हणून समजा. खूप दिवसांची इच्छा पूर्ण होते. व्ययामध्ये धनुरास आहे, स्वामी गुरुग्रह हा पंचमस्थानामध्ये पडलेला आहे इथे. मग या स्थानाचा विचार करत असताना वेश पंचमात परदेशात राहून शिक्षण पूर्ण करून मायदेशी येणं, आर्थिकतेची घरातल्यांना मदत करणं, त्याचबरोबर आपल्या जीवनाचा उत्कर्ष करण्याच्या दृष्टीनं पुढे काहीतरी तुम्ही इनकम्प्लीट राहिलेल्या शिक्षणासाठी ॲडमिशन घेणं, संततीचा विचार खूप दिवस झाले फॅमिली प्लॅनिंग केली होती ती बाजूला ठेवून आता संततीचा विचार करणं, मुलांसाठी वेळ काढणं, मुलांना घेऊन बाहेर फिरायला जाणं, आध्यात्मिक देवालय, मंदिर, हॉस्पिटलच्या दृष्टीनं किंवा एखाद्या चांगल्या ठिकाणी दानधर्म करणं मकर राशीच्या लोकांसाठी आहे. मकर राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 6 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी केशरी आहे. कुठल्या दिवशी चांगलं कामं करावेत तुम्ही? 24 तारीख, 25 तारीख, 26 तारीख आणि 27 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही आहे? 11 तारीख, 12 तारीख, 13 तारीख, 22 आणि 23 तारीख आहे.
आपल्याला एक मंत्र देतो जो की अग्निदेवतेच्या जिव्हेचा मंत्र आहे, ज्वालेचा मंत्र आहे. त्या मंत्राच्या जपानं ग्रहांचा अशुभत्व कमी होऊन आपल्याला शुभत्व प्राप्त होणार आहे. मंत्र आहे ओम मनोजवायै नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.